सार्वजनिक बांधकाम विभागाच्या फलकावरील बेळगावी शब्दामुळे प्रवाशांमध्ये संताप. आजरा फाट्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचा दिशादर्शक फलक चर्चेचा विषय, चूक सुधारण्याची प्रवाशांकडून मागणी. आंबोली सोडल्यानंतर आजरा फाट्यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं लावलेला दिशादर्शक फलक सध्या प्रवाशांमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. या फलकावर बेळगावी असं लिहिलं असून त्यामुळं महाराष्ट्रातील प्रवाशांमध्ये आश्चर्य आणि संताप व्यक्त केला जातोय. बेळगावचा उच्चार महाराष्ट्रात नेहमीच बेळगाव असा केला जातो, परंतु कर्नाटक राज्यात बेळगावी असा उल्लेख केला जातो. मात्र महाराष्ट्रातील सार्वजनिक बांधकाम विभागानंच फलकावर बेळगावी असा उल्लेख करणं अयोग्य ठरत असल्याचं प्रवासी वर्गातून बोललं जात आहे. हा फलक तयार करताना संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य तपासणी केली नाही का, असा सवाल प्रवाशांकडून केला जातोय. सार्वजनिक बांधकाम विभागानं या त्रुटीची दखल घेऊन तातडीनं फलकावरील चूक सुधारावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. या चुकीमुळे बेळगावकडे जाणाऱ्या मार्गावरील प्रवाशांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून योग्य दुरुस्ती न झाल्यास याबाबत अधिक तीव्र प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे.